नमस्कार लाडक्या बहिणींनो, बघा आता लाडक्या बहिणीची KYC करण्याची जवळपास प्रक्रिया 2 महिन्याच्या आसपास उलटून गेलेली आहे. जवळपास 2 महिने होत आलेला आहे असं म्हणावं लागेल. तरी बऱ्याच लाडक्या बहिणींची KYC करणं बाकी आहे. 50 ते 60%च फक्त लाडक्या बहिणींनी KYCची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. आणि आता जवळपास 8 दिवसाचा शेवटचा कालावधी राहिलेला आहे की KYCची तारीख संपण्याची, म्हणजे मुदत संपण्याची. आणि त्यानंतर तुमचा जर ते कालावधी संपला, KYCची तारीख वाढेल का नाही वाढेल हेच काही सांगता येत नाही. त्यानंतर येणारा पुढील जो हप्ता आहे कदापि तुम्हाला ते येणार नाही. का येणार नाही? तर तुमची KYCची प्रक्रिया तुम्हाला काय करावं लागणार आहे, पूर्ण करावी लागणार आहे, तरच तुम्हाला हप्ता येणार आहे. त्यामुळं मग ज्यांची KYC बाकी आहे, पात्र असूनही हप्ते रेग्युलर चालू आहेत, अशा लाडक्या बहिणींनी आपली KYCची प्रक्रिया काय करायची आहे, तात्काळ पूर्ण करायची आहे. नसता तुम्हाला येणारा डिसेंबरचा जो हप्ता आहे तो हप्ता काय झाला जाणार आहे, रोखणार आहे. आणि रोखल्या KYC नसल्यामुळं तुम्हाला हप्ता तो येणार नाही. त्यासाठी मग आपली तात्काळ eKYCची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करून घ्या. ज्यांचे राहिले असेल त्यांचे बरंच दिवस आणखीन एक 8 दिवसाचा कालावधी असल्यामुळं तुम्ही काय करू शकतात, प्रक्रिया पूर्ण करू शकतात. ज्यांची KYC झालेली आहे, त्यांचे हप्ते रेग्युलर आहे, त्यांना काही अडचण नाही, त्यांचे अविरत चालू राहणार आहे, सुरळीत हप्ते चालू राहणार आहेत. आणि काही लाडक्या बहिणींनी eKYC करूनही त्यांचे बंद हप्ते आहेत, कारण लाडक्या बहिणीच्या eKYCच्या यादीत हा आधार नंबर नाही असं बऱ्याच जणांना एरर येत आहे. तर ते काय आहे, तर निकसमध्ये बसत नाहीत असं आपल्याला म्हणावं लागेल की जे निकष लावलेले आहेत, जी जी पात्रता लावलेली आहे शासनाने, जे नियम अटी वगैरे त्यांना काय केलेले आहेत, दिलेले आहेत, त्या नियमाच्या बाहेर आपण आहोत असं म्हणावं लागेल. की कारण 21 ते 65 वय वर्षे इन्कम टॅक्स, त्याच्यानंतर IT return भरते, ते म्हणजे ते इन्कम टॅक्सचं आलं. त्यानंतर उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे का नाही, असं बरंच फोर व्हीलर आहे काही कुटुंबामध्ये. त्यानंतर एकाच राशनवर 2पेक्षा जास्त महिला काय करत आहेत, लाभ घेत आहेत. असे अनेक कारणं काय केलेले आहेत शासनाने, बरेच नियम 1 ते 8 ते 9 नियम काय केलेले आहेत, सर्वांना लावलेले आहेत. आणि त्या नियमाच्या बाहेर जर आपण त्या नियमामध्ये जर बसत नसेल तर आपल्याला हप्ते येणार आहेत. आणि त्या नियमाच्या अटीमध्ये जर आपण असेल त्या पात्र, तर मग आपण पात्र नाहीत असं म्हणावं लागेल. आणि मग KYC जरी केली तरी तुम्हाला हप्ते येणार नाहीत. पण राहिलेल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी तात्काळ आपली KYCची प्रक्रिया पूर्ण करायची आहे, कारण आता शेवटचे एक 8 दिवस राहिलेले आहेत. 8 दिवसामध्ये जर KYCची प्रक्रिया पूर्ण नाही केली तर पुढं तारीख वाढन का नाही वाढन हेही सांगता येत नाही आणि त्यामुळं न वाढ तारीख जर नाही वाढली तर मग तुमचे हप्ते काय होणार आहे, तर कायमचे बंद होणार आहे. तर त्यामुळं मग तुमच्या काही आधारचा प्रॉब्लेम असेल, पतीच्या वडिलांच्या आधारचा प्रॉब्लेम असेल, असं सर्वांनी काय करायचं आहे, तात्काळ दुरुस्त करून घ्यायचं आहे एक 2 ते 3 दिवसामध्ये. आणि नंतर मग काय, सध्या eKYCची साईट खूप स्लो चालत आहे, सर्व्हर व्यवस्थित चालत नाही आणि व्यवस्थित चालत नसल्यामुळं मग थोडासा विलंब होत आहे eKYC करण्यासाठी. रात्री 9, 10, 11, 12 वाजेपर्यंत काय करावं लागत आहे, त्या सर्व्हरशी झटावं लागत असल्याने थोडासा टाईम लागत आहे eKYC करण्यासाठी. पण eKYC करूनच घ्यावे लागेल, कारण तुमची जर eKYC बाकी राहिली तर तुमचा येणारा हप्ता डिसेंबरपासूनचे पुढील हप्ते बंद होणार आहे. तर तारखेचा वाढण्याचा तर काही संकेत वगैरे नाही, तसं काही GR वगैरे अधिकृत काही आणखीन काहीच नाही. त्यामुळं मग ते राहिलेल्या लाडक्या बहिणी असतील त्यांनी तात्काळ आपली eKYCची प्रक्रिया पूर्ण करून घ्या आणि हप्त्यास पात्र व्हायचं आहे. तुम्ही जर eKYCला विलंब लावताल, eKYCकडे जर दुर्लक्ष करता आणि ज्यांनी दुर्लक्ष केलं आहे, अद्याप eKYCची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, त्यांनी सर्वांनीच आता लवकरात लवकर कशी eKYCची प्रक्रिया पूर्ण करता येईल ती करायची आहे आणि eKYCची प्रक्रिया पूर्ण करून eKYC करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला येणारा हप्ता हा का होणार आहे, येणार आहे, नसता तुमचा हप्ता बंद होईल. त्यानंतर शासन वगैरे कोणीही त्याला मग जिम्मेदार नाही, स्वतःचे हप्ते काय होणार आहे तर बंद होणार आहे. तर ही एक काय आहे, अविरतपणे चालणारे 1500 रुपये मंथली लाडक्या बहिणीच्या खात्यावर येणार आहेत. जसं की निराधार वगैरे ज्यांना आहेत 1500 रुपये महिना, तसेच ती सुद्धा काय या योजना चालू राहणार आहे. त्यामुळं मग सर्वच लाडक्या बहिणींनी ज्यांना हप्ते येते त्यांनी आपली eKYCची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. धन्यवाद.